काल आम्ही ठाकरे बंधूंची भेट झाल्यानंतर एक सविस्तर व्हिडिओ केला आणि त्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीबाबत माध्यमांकडून तसेच राजकीय वर्तुळात कोणकोणते तर्क लढवले जात आहेत हे सगळं सांगितलं. आता जर तो तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला लक्षात येईल आपण बरेच वेगवेगळे मुद्दे कालच मांडलेले. उद्धव ठाकरे यांची शिवसेना मनसेला महाविकास आघाडीमध्ये सामील करून घेण्याकडे एक पाहतय अशी जी शक्यता आहे ती देखील आपण बोलून दाखवली. कालच्या बैठकीत मराठी मतदार हा केंद्रबिंदू राहिल्याचं माध्यमे सातत्याने सांगतायत हे देखील आपण मांडलं. निवडणुकांबाबत आरक्षणाला घेऊन सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर दोन्ही ठाकरे बंधूंचं लक्ष आहे आणि मनपा निवडणुका 6 महिने पुढे ढकलल्या गेल्या तर काय करायचं यावर चर्चा झाली असू शकते अशी माहिती जी माध्यमांनी दिली ती देखील आपण काल आम्ही तुम्हाला सांगितली. म्हणजे एकूण जे जे तर्क माध्यमांनी वर्तवली आणि राजकीय वर्तुळात जी जी चर्चा झाली ती सगळी आम्ही तुम्हाला कालच सांगितली. आणि त्याच कालच्या व्हिडिओत जागा वाटपावरून जास्तीत जास्त खलबत काल दोन बंधूंमध्ये झाली आणि एकूण 70 ते 75 जागा उद्धव ठाकरे यांची शिवसेना मनसेला द्यायला तयार आहे अशी बातमी जी माध्यमांनी दिली ती देखील आम्ही तुमच्याकडे पोहोचवली. मात्र आता याच विषयाला घेऊन एक नवी अपडेट समोर येत आहे. म्हटलं जात आहे शिवसेनेच्या ताकदीच्या जागा मनसेला हव्यात, ज्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाची शिवसेना यांची ताकद ज्या ज्या जागांवरती आहे त्यातील देखील जागा मनसेला हव्यात आणि एकूण 20 ते 25 जागांवरून दोन्ही भावांमध्ये आता रस्सीखेच सुरू आहे असं म्हटलं जात आहे. आता ज्या जागा शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षाला हव्यात त्यांचं नेमकं गणित काय आहे, त्या दोन्ही पक्षाला त्याच जागा का हव्यात, मनसेला खास करून ज्या ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद असलेल्या जागा का हव्यात, ते सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, ठाकरेंच्या सेनेकडून राज ठाकरे यांना 70 ते 75 जागांचं ऑफर देण्यात आलंय. 227 जागा असलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीत शिवसेना बरोबर युती करताना मनसेला काही महत्वाच्या जागा देखील हव्यात, जिकडे ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद आहे त्यांच्या त्या जागा देखील हव्यात. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार यापूर्वी उद्धव ठाकरे सेनेतील महत्वाचे नेते आणि मनसेतील दुसऱ्या फळीचे नेते यांच्या चर्चेची एक फेरी झाली होती, पण त्यात काही जागांवरून मतभिन्नता दिसून आली. काही जागांवर दोन्ही पक्ष आग्रही असल्याने तिढा निर्माण झाला होता. मग दुसऱ्या फळीच्या नेत्यांमध्ये झालेल्या बैठकीत कोणताही सकारात्मक तोडगा निघाला नव्हता. त्यानंतर जागा वाटपात पेच निर्माण झाल्याने त्यावर तोडगा काढण्यासाठी काल उद्धव ठाकरे स्वतः राज ठाकरे यांच्या भेटीला शिवतीर्थावर गेल्याची माहिती माध्यमांमधून समोर आली होती. आता याच विषयातील एक महत्त्वाची अपडेट समोर आली असून मराठी बहुल भागातील अधिकाधिक प्रभाग मिळावेत यासाठी मनसे आग्रही असल्याची माहिती एबीपी माझासारखे माध्यमे सूत्रांच्या हवाल्याने देत आहे. शिवसेना ठाकरेंकडे विद्यमान नगरसेवक असलेल्या 20 ते 25 जागांचीही मनसेकडून मागणी करण्यात आली असल्याचं म्हटलं जात आहे. बरं, एवढंच नाही म्हणजे जिकडे शिवसेना ठाकरे गटाचे विद्यमान नगरसेवक आहेत त्याच जागा नाही, तर ठाकरेंना सोडून शिंदे गटात गेलेल्या काही नगरसेवकांच्या जागा ज्या आहेत, ज्या आता रिकामी आहेत, त्यातील जागाही मनसेला हव्यात. आता शिवसेना ठाकरे गटाची ताकद असलेल्याच अनेक जागा मनसे मागत असल्याने ठाकरे गटाची गोची झाली आहे. परंतु मनसेने त्या जागा मागितल्या असल्या तरी त्या प्रभागात जर मनसेची संघटनात्मक ताकद असेल आणि तगडा उमेदवार असेल मनसेचा, तरच ते सगळं बघून त्या जागा ज्या आहेत ठाकरे सेना जी आहे ती सोडायला तयार आहे, असं ठाम निर्णय शिवसेना ठाकरे गटाने देखील घेतलाय. आता दादर, माहीम, वरळी, शिवडी, भायखळा, भांडूप, जोगेश्वरी या मराठी बहुल भागातील प्रभागांसाठी दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये रस्सीखेच असल्याचं म्हटलं जात आहे. काल एवढी 1.5 तास चर्चा झाली, त्यात देखील कोण कुठून लढणार याबाबत ठाकरे बंधूंच्या चर्चेमध्ये काल ठोस तोडगा जो आहे तो निघाला नाही असं म्हटलं जात आहे. त्यामुळे दोन्ही बंधूंमध्ये चर्चेच्या आणखी काही फेऱ्या होऊ शकतात. या अगोदर आपण एक व्हिडिओ केलेला, त्यात आपण 2024च्या निवडणुकांची आकडेवारी पाहिली आणि जर मनसेला महाविकास आघाडीत घेतलं तर त्या 2024च्या विधानसभेच्या आकडेवारीनुसार मनसे कशी किंग मेकर ठरू शकते आणि महाविकास आघाडीला कशी जिंकवू शकते हे सगळं सांगितलं होतं. तो व्हिडिओ तुम्ही अजून पाहिला नसेल तर नक्की पहा. आता मुंबई महापालिकेच्या 227 पैकी 22 वॉर्डमध्ये मनसेच्या मतांचा मविआला थेट फायदा होईल हे विश्लेषणात्मक पूर्णपणे दिसून येत आहे. दिंडोशी, गोरेगाव, वर्सोवा, जोगेश्वरी पूर्व, विलेपार्ले, कलिना, भांडूप, घाटकोपर पश्चिम, अणुशक्ती नगर, चांदिवली, माहीम या विधानसभा मतदारसंघातील 22 वॉर्डमध्ये मनसेच्या मतांचा मविआला फायदा होऊ शकतो असा अंदाज आहे. त्यामुळे मुंबईत सध्या मनसेच किंगमेकर असल्याचं बोललं जात आहे. मात्र आता पुढील चर्चेत काय होतंय हे देखील पाहण्यासारखं असेल. तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.